नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक विनोद गायकवाड यांना VITA येथील त्रेचाळीसाव्या साहित्य संमेलनामध्ये उपरोक्त पुरस्कार प्रदान करण्यात आला. द का हसबनीस स्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष नितांत हसबनीस यांच्यातर्फे हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. मानपत्र, पाच हजार रुपये, शाल, स्मृतिचिन्ह आणि ग्रंथ भेट देऊन गायकवाड यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना संमेलनाध्यक्ष श्रीपाल सबनीस म्हणाले की योग्य माणसाच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा हा पहिलाच पुरस्कार तेवढ्याच तोलामोलाच्या साहित्यिकाला लाभतो. हा योग दुर्मिळ आहे. द का हसबनीस यांनी आपल्या लेखनाने कथा, कादंबरी, चित्रपट कथा, चित्रपट अशा विविध कलाक्षेत्रात अमोल असे योगदान दिले आहे. डॉक्टर गायकवाड यांनीही कथा, कादंबरी, नाटक, समीक्षा, संशोधन, अनुवाद अशा विविध साहित्य प्रकारामध्ये उत्तम कामगिरी केली आहे. ज्यांची पुस्तके सहा भाषांमध्ये अनुवादित झाली आहेत, असा या काळातील एकमेव साहित्यिक म्हणजे डॉक्टर गायकवाड. सत्काराला उत्तर देताना गायकवाड म्हणाले, फार मोठ्या व्यक्तींच्या नावाचा हा पुरस्कार माझ्यावरील जबाबदारी वाढवणार आहे. अत्यंत कृतज्ञतेने मी हा पुरस्कार स्वीकारतो. ग्रामीण साहित्याची एक मोठी पिढी द का हसबनीस यांनी घडवली आहे. अनेक नामांकित लेखक त्यांनी घडवले. त्यांच्या नावाचा पुरस्कार हा माझा आजवरचा सर्वोच्च सन्मान आहे. याप्रसंगी ज्येष्ठ साहित्यिक दी बा पाटील, संमेलनाचे संयोजक रघुनाथ मेटकरी, विश्वनाथ गायकवाड, पद्मश्री भाटिया, ललिता सबनीस उपस्थित होते. Bureau report, seven star news.